मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातील कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र आपण gurukul shiksha यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दररोज क्रमशः अभ्यासतो आहोत. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रातील यापूर्वीचे आमच्या चॅनलहून प्रसारित झालेले सर्व भाग जर तुम्हाला ऐकायचे असतील तर आमच्या gurukul shiksha यूट्यूब चॅनलवरील श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या नावाची प्लेलिस्ट ओपन करा. ही प्लेलिस्ट ओपन केल्यास तुम्हाला पहिल्या भागापासून आजपर्यंतच्या भागापर्यंतचे सर्व कथाभाग क्रमशः ऐकता येतील. या प्लेलिस्टची लिंक आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ती लिंक जरी आपण ओपन केली तरी देखील आपल्याला पहिल्यापासूनचे सर्व भाग या प्लेलिस्टमध्ये ओपन करून ऐकता येतील. चला तर मग आज श्री महाराजांच्या चरित्रामध्ये कोणता कथाभाग आपल्याला ऐकायला मिळतो, अभ्यासायला मिळतो ते पाहूयात. श्रोते हो, श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी अनेक ठिकाणी राम मंदिरांची स्थापना केली. महाराजांना मंदिरामध्ये उपासना, अन्नदान, नामस्मरण, भजन या सगळ्या गोष्टी फार फार आवडायच्या. महाराज स्वतः सुद्धा अभंग रचना करायचे. म्हैसूरजवळ चिंतामणी येथे श्री व्यंकण्णय्या यांनी मंदिर बांधलं आणि त्या मंदिरात रामरायाची स्थापना श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या हाताने झाली. रामाची प्राणप्रतिष्ठा करण्याच्या वेळेला श्री महाराजांनी अत्यंत कळवळ्यानं आणि आर्तपणानं पुढील अभंग म्हणला. येरे येरे रघुनाथा, तुझे चरणी माझा माथा, तूच माझी माता पिता, तुझविण नाहीत राता, जीव झाले कष्टी फार, कृपा करी रघुवीर, तुझे चरणी माझा माथा, कृपा करी रघुनाथा, दीनदास येई काकुळती, तुझवीण नाही प्रीती, यावे यावे रघुनाथा, तुमचे चरणी माझा माथा. हा अभंग सांगत असताना श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या आवाजामध्ये इतकी आर्तता होती की ऐकणाऱ्या सर्व माणसांच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी बऱ्याच मोठ्या प्रमाणावर ते अभंग रचना सुद्धा केलेली आहे. या अभंगात ते आपली दीनदास अशी नाममुद्रा वापरायचे. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांची ही भजनं अत्यंत प्रेमरसाने ओतप्रोत भरलेली आहेत. भजन अगदी मनापासून घडावं असं श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना नेहमी वाटायचं. कराडच्या रामस्थापनेहून परत आल्यावर श्री महाराज बरेच दिवस गोंदवल्याला राहिले. अलीकडे त्यांना दम्याचा विशेष त्रास होऊ लागला होता. कित्येक वेळेला सबंध रात्र त्यांना जागरण घडायचं. पलंगावर तक्क्यावर तक्क्या ठेवून आणि त्याच्यावर डोकं ठेवून ते रात्रभर जागेच असत. त्यामुळं सकाळी त्यांचे पाय भारावून जात आणि पायावर चांगली सूज येई. पण त्यांच्या कार्यक्रमांमध्ये कधी खंड पडत नसे. वातावरण आनंदीच असे. एकदा एका एकादशीला जोराचा दमा महाराजांना लागला. महाराज खोलीत बसले. रात्री नऊ वाजता रामराया पुढे कोणीतरी भजन करीत होता. त्याच्याकडे महाराजांचं लक्ष गेलं आणि महाराज म्हणाले, अरे हा भजन म्हणतोय का रडतोय? असं म्हणून महाराज स्वतः जागेवरून उठले आणि भजनाला उभे राहिले. पुष्कळ मंडळी जमा झाली. भजनाला रंग चढू लागला. श्री महाराज एखाद्या तरुणाला लाजवील असे रामापुढे नाचू लागले. पंधरा मिनिटांपूर्वी यांना दम लागला होता हे कोणाला सुद्धा खरे वाटत नव्हते. नाचत नाचत महाराज मारुतीरायाजवळ आले आणि मंडळींना म्हणाले की भगवंताला भजनाची फार आवड आहे, त्याचप्रमाणे त्याच्या भक्तांना देखील भजनाची फार आवड असते. आपण रामासमोर भजन करू लागलो की मारुतीरायाला स्फुरण चढून तो सुद्धा नाचायला लागतो. बघा, आज तो पखवाज वाजवीत आहे. श्री महाराजांनी सर्व मंडळींना मारुतीच्या पायापाशी कान लावायला सांगितलं. बहुतेक सर्व स्त्री पुरुषांनी तिथं कान लावून पाहिलं. प्रत्येकाला खरोखर मृदंग वाजविण्याचा ध्वनी ऐकू आला.
भजन आटोपल्यावर श्री महाराज पुन्हा बोलले, माझे भक्त जिथे माझं भजन करतात तिथे मी हजर असतो, हे भगवंताचं वचन पूर्ण खरं आहे. नाहम वसामी वैकुंठे योगिनाम हृदयैरवौ मद्भक्ता यत्र गायंती तत्र तिष्ठामी नारद, असं भगवंतानी नारदांना वचनच दिलंय. पण आपण जे भजन करतो ते मात्र भजनाचं सोंग असतं, म्हणून भगवंत सुद्धा आपल्या भजनाकडे काहीच लक्ष देत नाही. भजन कसं अगदी मनापासून घडावं. प्रत्यक्ष परमात्मा समोर आहे आणि तो आपलं म्हणणं ऐकतो आहे अशा खऱ्या भावनेनं भजन म्हणावं. अशा प्रकारच्या भजनानं उपासनेला जोर चढतो. खऱ्या भजनाला ताल सूर लागत नाहीत, त्याला प्रेमळपणा लागतो. भजनाला जर ताल सूर लागले असते तर संतश्रेष्ठ तुकाराम महाराज आधी गायन शिकले असते. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी त्या प्रसंगी उपस्थित सगळ्या लोकांना प्रेमपूर्वक भजनाचं महत्त्व पटवून सांगितलं आणि प्रात्यक्षिकातून प्रेमपूर्वक भजनाची दीक्षा सुद्धा दिली. खरोखर ते लोक फार भाग्यवान. याच सुमाराला श्री ब्रह्मानंद महाराजांनी कर्नाटकामध्ये बिदर हळी या गावी रामाची स्थापना करण्यासाठी ब्रह्मचैतन्य महाराजांना आमंत्रण दिलं होतं. पण महाराजांची तब्येत कमी जास्त असल्याने या न त्या कारणाने महाराजांचं तिकडे जाणं लांबणीवर पडू लागलं होतं. ब्रह्मानंद महाराजांनी या रामस्थापनेकरता तेरा कोटी रामनामाचा जप केलेला होता. आज निघू उद्या निघू असं करता करता दोन तीन महिने याच्यातच निघून गेले. श्री ब्रह्मचैतन्य महाराज ब्रह्मानंद महाराजांकडे मात्र एके दिवशी निश्चयाने निघाले. त्यावेळेला त्यांची प्रकृती काही बरी नव्हती. बापूसाहेब साठे यांना लिहिलेलं त्यांचं एक पत्र उपलब्ध आहे. त्याच्यावरून त्या प्रसंगी महाराज किती थकलेले असतील याची कल्पना आपल्याला येईल. त्या पत्रातला मजकूर असा, विशेष लिहिण्याचं कारण की मी ब्रह्मानंद बुवांच्या इकडे प्राणाच्या कराराबरोबर आलो आहे. जीविताची आशा सोडून मी आलो आहे. दररोज ताप चार डिग्री येतो, श्वास फार झाला आहे, अन्न खाववत नाही, जिना चढून जाण्याची शक्ती उरली नाही, असं झालं आहे. परंतु भागवतांनी म्हणजेच डॉक्टर कुर्तकोटे यांना महाराज भागवत किंवा महाभागवत असं संबोधित असत.
महाराज पत्रात लिहितात की परंतु भागवतांनी आणि ब्रह्मानंद बुवांनी तेरा कोटी जप केला आहे. याशिवाय दोन ठिकाणी श्रीरामाच्या स्थापना होणार आहेत. एवढ्याच करता देह गेला तरी हरकत नाही असं समजून मी आलो आहे. माझ्याबरोबर सुमारे तीनशे मंडळी आहेत. कर्नाटकात ब्रह्मानंद महाराजांनी सगळ्यांची व्यवस्था फारच उत्तम ठेवली होती. बिदरहळ्ळी रेल्वेपासून बरंच आतमध्ये आहे, त्यामुळं महाराजांना बैलगाडीचा प्रवास करावा लागला. प्रवासामध्ये एक लाडवांनी भरलेली आणि एक गाडी पाण्याचे हंडे असलेली अशा दोन गाड्या खास महाराजांच्या सोबत दिलेल्या होत्या. खुद्द बिदरहळ्ळी इथं नदीजवळ मोठा मांडव घातला होता. शंभर आचारी दिवस रात्र खपत होते. त्यावेळेला तीन महिने अन्नदान चालू असल्यानं त्या भागातली गरीब जनता तृप्त तृप्त झाली. एका मोठ्या खोलीत लाडवाचे ढीग भरून ठेवले होते. श्री ब्रह्मचैतन्य महाराज या रामस्थापनेकरता तिथं चार दिवस राहिले आणि त्यांनी आपल्या पूर्वायुष्यामध्ये केलेल्या हरिहाटाची आठवण त्यांना झाली. असं भजन, असं अन्नदान त्यावेळेला बिदर हळ्ळीला झालं. त्यानंतर इतका मोठा समारंभ त्या भागामध्ये झाला नाही. श्री ब्रह्मचैतन्य महाराज बिदर हळ्ळीला असताना एका दिवशी बारा वाजता त्यांच्या दर्शनाला आलेली एक म्हातारी मरण पावली. इकडं मंडपामध्ये हजारो लोकांची पानं जेवणाकरता मांडलेली होती आणि तिकडं त्या म्हातारीनं राम म्हटला. तिच्या नातेवाईकांना काय करावं हे काही सुचेना. त्यापैकी एकाने ही गोष्ट श्री ब्रह्मानंद महाराजांच्या कानावर ते घातली. ती ऐकल्याबरोबर ब्रह्मानंद महाराज म्हणाले, छे छे, असं कसं होईल? ब्रह्मचैतन्य महाराजांची परवानगी घेतल्याशिवाय ती इथे कशी मरेल? चला आपण जाऊन बघूया. असं बोलून श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचं चरणतीर्थ ब्रह्मानंद महाराजांनी बरोबर घेतलं आणि त्या म्हातारीकडे गेले. म्हातारी मेली होती, अगदी गार पडली होती, तरी तिच्या तोंडात त्यांनी महाराजांचं चरणतीर्थ घातलं आणि ते म्हणाले, आजीबाई, अहो इतकी माणसं जेवायची थांबून राहिली आहेत, तुम्ही आता उठा आणि महाराजांची परवानगी काढून नंतर मग जा. पाच मिनिटांनी ती म्हातारी शुद्धीवर आली आणि तिनं डोळे उघडले. ती शुद्धीवर आली, लोकांनी तिला उठून बसविलं. श्री ब्रह्मानंदांनी नैवेद्याचा दहीभात आणून तिला खायला घातला आणि मग आपण तिथून निघून गेले. दुसऱ्या दिवशी पहाटे ती म्हातारी मेली. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरणतीर्थाचा प्रभाव एवढा मोठा होता की मृत पावलेली म्हातारी सुद्धा जिवंत झाली.
आणि ब्रह्मानंद महाराजांची रामस्थापना निर्विघ्नपणे पार पडली. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रातल्या या सगळ्या घटना या अशा अद्भुत आहेत, या अशा आपल्याला उपदेश देणारे आहेत, महाराजांची महती पटवून सांगणारे आहेत. श्री महाराजांच्या चरित्राचे हे भाग तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे महाराजांचे हे चरित्र अनेक लोकांना ऐकायला मिळेल. दररोज दुपारी अकरा वाजता आपल्या gurukul shiksha यूट्यूब चॅनलहून आपण महाराजांच्या चरित्राचा एक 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 भाग क्रमशः प्रसारित करीत असतो. तुम्ही हे gurukul shiksha यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, ऑल हा पर्याय निवडा, म्हणजे यानंतर येणाऱ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर अगदी विनामूल्य प्राप्त होईल. तुम्ही या यूट्यूब चॅनलविषयी आपल्या परिसरातल्या आपल्या गुरुबंधूंना, आपल्या आणखीन त्या ठिकाणी आध्यात्मिक पारमार्थिक विचाराच्या मित्रांना जरूर सांगा, म्हणजे ते सुद्धा या चॅनलवरून सुरू असणाऱ्या महाराजांच्या चरित्र श्रवणाचा लाभ घेतील. आजचा हा भाग महाराजांच्या पायावर ते वाहूयात. उद्या पुन्हा दुपारी अकरा वाजता महाराजांच्या चरित्राची सेवा करण्याकरता उपलब्ध होऊयात. तोपर्यंत सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम. सीताकांत स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया. मती उपजो तुझी या गुण गाया. मती उपजो तुझी या गुण गाया. देई मला तुके रघुराया.